पाकिस्तानचा सर्वात मोठा ड्रोन हल्ला सध्या पाहायला मिळतोय. सीमावर्ती भागात मोठा ड्रोन हल्ला झाल्याची माहिती सध्या समोर येते. पाकिस्तानकडून आजवरचा सर्वात मोठा ड्रोन हल्ला हा करण्यात आलाय. पाकड्यांनी युद्धविरामाचं उल्लंघन केलंच आहे, त्याचबरोबर पाकिस्तानी लष्करानं पाकिस्तानी सरकारविरोधात हा बंड पुकारलाय. त्यामुळे पाकिस्तानी लष्कर हे आता भारतावर तुटून पडल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. मात्र भारतीय लष्कराकडून देखील जोरदार प्रत्युत्तर देण्यात येत आहे. सीमावर्ती भागात मोठा हल्ला हा करण्यात आलेला आहे. तर याच संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी अमरसिंह पाटील जोडले गेले. अमर, ज्या पद्धतीनं आपण सध्या पाहतोय की जम्मू काश्मीरमध्ये तणावाची स्थिती आहे, सीमावर्ती भागातील काही राज्यांमध्ये ब्लॅकआउट देखील करण्यात आलेला आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, तू बोलल्याप्रमाणे पुन्हा एकदा ब्लॅकआउट झाला आणि पुन्हा एकदा पाकिस्तानने म्हणजे पाकड्यांनाही नापाक पाकडे हरामखोर की ज्यांना पुन्हा एकदा युद्ध करावं असं वाटत असेल, ज्या उल्लंघन केलं त्यांनी आणि त्यांनी हे ज्या पद्धतीनं उल्लंघन केलं त्या पद्धतीनं त्यांना उत्तर देणं आता गरजेचं आहे. आता भारत सरकार ह्या प्रकाराकडे काय बघते, कारण दुसऱ्यांदा त्यांनी हल्ला केला आणि ते आता जर त्याच्यावर उत्तर न दिलं तर सगळ्यात मोठं हे होईल. आणि आता भारत सरकार कोणत्याही परिस्थितीत त्यांना उत्तर दिलं आणि युद्धाची तयारी करायला असं मला वाटतं. अंकिता,
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच युद्धाची तयारी सध्या भारताकडून केली जाईल. भारतीय सरकारची सध्या बैठक देखील सुरू आहे. मात्र ज्या पद्धतीनं आपण पाहतोय सीमावर्ती भागात पाकड्यांकडून लक्ष करण्यात आलंय, पाकड्यांनी आपल्या सरकारविरोधातच बंड पुकारलाय. भारतीय लष्कर कशा पद्धतीनं सगळ्याच भागांमध्ये तैनात करण्यात आलंय?
अंकिता, भारतीय लष्कर हे सगळ्या भागात, सीमा भागात अतिशय चोख काम करत आहे. ज्या पद्धतीनं ज्या वेळा आदेश मिळेल त्यावेळेला लगेच पाकिस्तानावर आक्रमण केलं जाईल असंही दिसतं. आता उच्चस्तरीय बैठका चालू आहे, त्या उच्चस्तरीय बैठकीमध्ये काय निर्णय होतो आपण आता बोलत असतो त्यावेळात काहीतरी कुठेतरी पाकिस्तानामध्ये ड्रोन हल्ला पण होऊ शकतो. त्यामुळे आपल्या भारताचं इतकं आता यंत्रणा सतर्क झालेली आहे आणि त्यामुळे रातोरात काही होऊ शकतं. अंकिता,
निश्चित अमर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे एकंदरीतच ज्या पद्धतीनं हा सगळा घटनाक्रम आहे हा सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. भारतीय लष्कराकडून पाकिस्तानला सध्या जोरदार प्रत्युत्तर देखील दिलं जातंय. एकीकडे पाकिस्ताननं आजवरचा सर्वात मोठा ड्रोन हल्ला केलेला आहे आणि पाकिस्तानच्या लष्करानं पाकिस्तान सरकार विरोधातच हा बंड पुकारलेला आहे. तर श्रीनगरमध्ये 50 पेक्षा जास्त ड्रोन पाडले, ही स्फोटांची आवाज सध्या आपल्या समोर येत आहेत. तर सीमावर्ती राज्यात पाक ड्रोनच्या घिरट्या घालत असल्याचं सध्या पाहायला मिळतंय.